नमस्कार. सध्या बाईक रायडिंग हा एक ज्वलंत इश्यू आहे. टू व्हीलरचं फिरणंसुद्धा खूप वाढलेलं आहे, कामासाठी वाढलेलं आहे. Marketing agents, Amazon, Swiggy delivery boys ह्यांच्यामध्ये किंवा एक्झिक्युटिव्ह फार्मास्युटिकल एजंट्स आहेत. सो बाईकचं प्रमाण हे फार वाढलेलं आहे. बऱ्याचशा वेळा बाईक या नवीन ज्या बाईक्स असतात त्या स्टेटस सिम्बॉल म्हणून पण घेतल्या जातात. म्हणजे अगदी 10-10, 15-15 लाखापर्यंतच्या सुद्धा बाईक्स आहेत. यूथमध्ये बाईकचं आकर्षणसुद्धा फार जास्त वाढलेलं आहे. पण मित्रांनो, याच बरोबर या बाईक रायडिंगमुळे कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी ह्यांचे प्रमाण खूप वाढलेलं आहे. ते का वाढलेलं आहे ह्याचा कधी विचार आपण केला आहे का आजपर्यंत? टू व्हीलर आधी पण होत्या, म्हणजे असं नाही की आत्ता टू व्हीलर नवीन आलेले आहेत किंवा टू व्हीलर नवीन इंट्रोड्यूस झालेले आहेत. आधी चालतच जायचे, सायकल वापरायचे, हे होतंच. पण टू व्हीलर आधी पण होत्या, पण त्याचं प्रमाण कमी होतं. टू व्हीलरचं डिझायनिंग वेगळं होतं. पण आता टू व्हीलरचं प्रमाणही वाढलेलं आहे, डिझाईनही बदललेलं आहे, वापरही जास्त वाढलेला आहे. इथून अगदी 500 मीटर जरी जायचं असेल तरी आपल्याला टू व्हीलर लागते आता, त्याशिवाय आपण जात नाही. सो त्याचा वापरही वाढलेला आहे. त्या वापरामुळे सारखं टू व्हीलरती फिरण्याने सुद्धा हादरे लागून कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी हे तर होतंच, पण अर्गोनॉमिक्स म्हणजेच पोश्चर ह्याचासुद्धा खूप मोठा रोल आहे आज टू व्हीलर चालवताना, ज्याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं जातं. नवीन येणाऱ्या सगळ्या टू व्हीलर ज्या आहेत, स्पोर्ट्स बाईक ज्या आहेत, त्यांचं डिझायनिंग हे कम्प्लीट वेगळं आहे आणि त्या डिझायनिंगमुळे आज आपलं पोश्चर हे चुकीच्या पद्धतीने आपण बसून गाडी चालवतोय, बॅड पोश्चर होतं आहे बाईक चालवताना, गाडी चालवताना. पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, कारण आपण फॅशनच्या मागे जातो. ड्रुम ड्रुम मोठा आवाज आला की आपल्याला बरं वाटतं या स्पोर्ट्स बाईक्स. आणि यूथमध्ये ह्याचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे यूथमध्ये ह्याचे प्रॉब्लेम्स हे जास्त वाढलेले आहेत. सो कसं पोश्चर असतं, कसं चुकीच्या पद्धतीने गाडीवरती बसतो, सोपं मी तुम्हाला डेमॉन्स्ट्रेट करून दाखवतो की कसं असतं. युजली ज्या बाईक्स आता येतात त्या बाईकला युजली टाकी ही मोठी असते, हँडल टाकीच्या पुढं छोटं असतं. सो या पद्धतीने वाकावं लागतं आणि वाकून तुम्ही हँडल ग्रीप करता. सो एक तर हँडल छोटं असतं, सो तुम्हाला फोर्स जास्त लावावा लागतो स्टेबल करायला, गाडीचं वजनही जास्त असतं, या पद्धतीने वाकलेलं असता. प्लस जो काय पॅडल शिफ्टर आहे, गिअर शिफ्टर, तो मागे कुठेतरी असतो. सो या पद्धतीने तुम्ही आज गाडी चालवता, स्पोर्ट्स बाईक चालवता. सो पुढं जो बसतोय त्याचं पोश्चर हे बदललेलं असतंच, मागं जो बसतोय त्याला बसायला जागाच नसते, स्प्लिट सीटमुळे तो कुठेतरी बिचारा हात ठेवून बसलेला असतो. सो पोश्चर हे रॉंग होतं आज बाईकवरती आणि आपण त्या पद्धतीने गाड्या चालवतो स्पीडमध्ये, स्पीड ब्रेकर आला तरी गाडी उडवतो. त्याच्याने या बॅड पोश्चरमुळे जो ॲक्सिस आहे आपल्या स्पाईनचा हा बदलतो. असा ॲक्सिस पाहिजे तो असा होतो.
सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी शिफ्ट होते. हे सगळं फिजिक्स आहे, हे काय माझं सायन्स नाही आहे, ओके, मेडिकल सायन्स नाही, फिजिक्स आहे. सो रॉंग पोश्चरमुळे ताण हा जास्त पडतो आणि कंबरदुखी, पाठदुखी या बाईकवरती जास्त सुरू होते. दुसरा आहे बुलेट. बुलेटची पण क्रेज खूप जास्त आहे. बुलेटचा आवाज, साऊंड, पण बुलेट ही गाडी हेवी आहे आणि दुर्दैवाने त्याचं अर्गोनॉमिक Design जे आहे ते वेट हे नलिफाय होत नाही गाडीचं. सो बुलेटचं वेट हे जाणवतं. सो ते जाणवल्यामुळे त्याचे शॉकअप जर म्हणा किंवा वेट हेवी वाटल्यामुळं त्याचा हादराही जास्त लागतो. सो मित्रांनो, छोटं सजेशन आहे की बाईक चूज करताना फॅशनच्या मागे जाऊ नका. आपली हाईट बघा, आपलं Design बघा, बॉडी टेक्स्चर बघा, अर्गोनॉमिक्स बघा. शक्यतो बसताना सरळ पद्धतीने बसून तुम्ही गाडी चालवा. तशाही बाईक्स आज मार्केटमध्ये आहेत. अगदी हिरो होंडाच्या साध्या गाड्या आहेत, स्प्लेंडर आहेत किंवा होंडाची CB 350 सुद्धा आहे, ज्याच्यामध्ये अर्गोनॉमिक्स मेंटेन राहतं. सो बाईकवर बसताना युजली ताठ बसलं पाहिजे आपण, आपला हात या पद्धतीने पाहिजे, ना की असं पुढं झुकलं पाहिजे. हात 90 डिग्री पाहिजे, ताठ बसलं पाहिजे. पॅडल शिफ्टर बरोबर तुमच्या पायाच्या खाली आलं पाहिजे, 90 डिग्रीचा अँगल मेंटेन पाहिजे. या पद्धतीने गाडी चालवली तर ॲटलिस्ट चुकीच्या पोश्चरमुळे प्रॉब्लेम होणार नाही. आणि डेफिनेटली करेक्ट पोश्चरमध्ये बसलं म्हणून गाडी लांबवर चालवायला परवानगी मिळते का, तसं पण नाही आहे. सो डेफिनेटली ट्रॅव्हलिंग हे बाईकचं कमी करा. जिथं तुम्हाला कट डाऊन करता येईल, फोर व्हीलर, ऑटो रिक्षा, बस ह्याचा वापर तुम्ही वाढवू शकता, कारण तिथं तुम्ही टेकून बसता, तुमच्या पाठीला सपोर्ट असतो. बाईकवर तुमच्या पाठीला सपोर्ट नसतो, त्यामुळे तुम्ही याच पद्धतीने बसून गाडी चालवली जाते. सो दोन गोष्टी या व्हिडिओमधनं मी संदेश देऊ इच्छितो. नंबर 1, पोश्चर, अर्गोनॉमिक्स ह्याच्याकडे लक्ष द्या. बाईक चूज करताना फॅशनच्या मागं जाऊ नका आणि त्याचा यूज हा अति जास्त करू नका तुमच्या आयुष्यामध्ये. जिथं गरज आहे तिथंच करा. हा संदेश आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण बाईकचं ट्रॅव्हलिंग खूप जास्त वाढलेलं आहे. तुम्ही मोठ्या सिटीज आहेत, बेंगलोर, पुणे, त्याच्यावर आज आपल्या सोलापूरमध्ये सुद्धा बाईकचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. सो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, जेणेकरून बाईक रायडिंग आणि चुकीच्या पोश्चरमुळे होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत कदाचित त्यापासून ते थोडेसे लांब राहू शकतील. आणि अशाच उपयुक्त संदेशासाठी, उपयुक्त माहितीसाठी Spine Bytes या माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thank you so much.